तर गाईज आत्ता आलो बघा चार वाजता. आणि आल्या आल्या मी काय केलं तर अशा तिथल्या कांड्या त्या साईडला जे होत्या ना पाण्यात होत्या आणि वाळत होत्या फुटून आलेल्या कांड्या, तर ह्या साईडला लावल्या. आणि इथं बघा काय लावलंय, इथं एक तुळशीचं रोप लावलं. आणि इकडं आपल्या दारात अंगणात आलेले हे बघा गौरीची रोपं लावली. हे बघा गौरीची रोपं लावल्यात. आणि आता काका काय करतात ते तुम्हाला दाखवते. हे बघा सिया आणि काका काय करायला लागल्या, सिया पण शेतातलं शिकायला लागल्या, कसं शेती करत्यात, काय काय लावत्यात. हे बघा आता आम्ही काय आणलंय तुम्हाला, हे बघा हे बघा आल्याचं बी आणलंय, म्हणजे आल्लंच आणलंय. हे बघा बहिणीची मुलगी आहे आपलं भिवघाटमध्ये, तिथनं आणलेलं आहे. आता बघूया कसं येतंय लावायचं, पहिल्यांदा लावायचं चालू आहे. आणि हे काका मला हे करून द्यायला लागल्यात, काय म्हणतात त्याला, वाफे वाफे करून द्यायला लागल्यात. हे बघा वाफा केला ना मोठाच्या मोठा आणि उंच जरा ढोंबे ठेवले ना, मग त्यावर काय होतंय आल्लं येतंय. आल्याला जरा मोठे मोठे ढोंबं लागतात. बघूया आता कसं कसं लावायचं. आणि हे बघा वांग्याचं रोप किती छान आलंय, एकच चांगलं फुललंय. आता गवत जरा एक दिवशी निवांत येणार, मग त्यातलं गवत काढणार. आता चाललंय सगळं लावायचं, बिया लावायचं चालल्या त्या वांग्याची, टमाटरची, मिरच्यांची. तुम्हाला आणि दाखवतो नंतर. चला आधी आधी काम करून घेतो, का की दिवस मावळला मावळायला लय उशीर लागत नाही, त्यामुळे आधी वाफे करून घेऊन ते बिया लावतो आणलेल्या, म्हणजे पाऊस चालू झाला नाही तर लागू होत्यात.
आणि इथं पण भाजी लावू. हॅलो गाईज, मी सिया. आता काय करते बाबा बघूयात. चला चला.
गवत काढायला लागले आणि तिकडे बाबा आलं लावायची तयारी चालू आहे. म्हण
काय काय करता गवत काढता. मी इकडे बाबाचं उकरायचं चालू आहे.
काय काय बोला बोला हे बोला,
भेंडी गवार इथं गवत करत्या आणि इकडे बाबा करतात
आल्याची तयारी, आलं लाव,
अल्लाची तयारी. अल्ला लावणार आहे आम्ही. इकडं आता गाणं लावते मी. गाणं लावल्याशिवाय आमचं कामच होत नाही.
आलं नसलं तर म्हण.
तर गाईज आता अल्ला लावायचं चाललंय.
चहाला आम्हाला
चहा अल्ला नसलं तर चहा कसे पिणार?
चहाच पिऊ वाटत नाही.
चहाच पिऊ वाटत नाही. आता आपण कोणता चहा करतो रोज?
आपण तुळशीच्या पानाचा करतोय आणि गवती चहाचा करतोय. हे गवती चहा चांगलं येणार मी
हे आमचे फॅन होते.
बोलते का बघ, बोलते का बघ, चांगली बोलते.
तर
पुरी एवढा लांब आले भेटायला.
हे बघा, तुम्हाला ते दिसत असेल पिंक कलरचं आणि व्हाईट कलरचं. त्या दीदीच ते आपले फॅन होते, ते आले होते असंच. चला आता बाबा दमलेत, चला आता आईचं झालं ना मग चहा पिऊया आता.
<laughs> छान आहे ते ना, घरी जाणार आल्लं लावून चहा प्यायला.
बिस्किट कशासाठी आणले?
बिस्किट आणलंय आपलं, भूक लागली तर खायला.
चला आता थोडं मी पाणी पिते.
गाईज आता हे बघा, एक दोन तीन चार पाच, पाच वाफ्यात आलं लावलेलं आहे आणि हे दोन तीन आहेत. तर आता बीट आणि मुळा इथं लावणार आहे आणि आता लावून घेतले. आता पाणी मारून घेतो. आणि तिकडं बघा ते मुली दिसत असतील तिथं, दोघे आल्या त्या आम्हाला भेटायला आल्या त्या. आणि आता इथं पण लावले. आता इथं बघूया परवा दिवशी लावलेलं आलं आहे का बिया शेपू, हां जरा जरा दिसायला लागल्यात. चला आता पाणी मारूया. कसं आहे पावसाचं पाणी तर येणारच आहे, पण आपण थोडं मारून गेलो म्हणजे बिया लवकर रुजत्या त्या आणि बिया रुजल्या की लवकर आपल्याला भाजी खायला मिळेल. तर चला आता हे बघा, हे एवढा समोरची जी बाजू आहे ना आपली, आणि तिकडं कसं ते तार असल्यामुळं मुलांना खेळायला पण चुकीचं आहे. त्यामुळं म्हणलं आपलं भाजीपाला असा पट्टा लावून घेऊया. आणि अजून पुढं इकडं असं येणार आहे. हे जे रोपं आता वांग्याची टमाटरची जे राहणार आहेत ना, इथं आलेली रोपं, इथं आल्यानंतर आम्ही काय करणार आहे, रोपं आलेली सगळी एक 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 उपडून हे असं वांगे टमाटर असं लावून घेणार आहे पुढं. आणि इथं आहे ते हे अशी बिया टाकून रोपं तयार करून घेतल्यात. आता भेंडी तर बघा फुलाला आली, आत्ता तरी सध्या तर छान दिसतंय. बघूया आता काय काय होतंय. औषध तर आम्ही मारणार नाही, फक्त शेणखताचं जरा जोर देणार आहे. बघूया आता शेणखत जरा आता चिखलात काय घालता येत नाही. आणि हे रान तापलेलं असल्यामुळं आत्ता सध्या पहिल्यांदा आपल्याला खत काय घालायला लागत नाही, फक्त वरचीवर गवत काढणे आणि त्यांना ध्यान ठेवणे झाडांना आणि वरचीवर पाणी मारणे. तर आता आल्लं लावून घेतलंय. चला आता बघूया पाणी मारून घेतो. म्हणजे जर पाऊस आला जास्त तर मग अडकून पडणार आम्ही इथंच पावसात, आणि सी आहे आमच्या संग, त्यामुळं पावसात अडकाय नको. तर बघूया आता पटापटा पाणी मारून घेतो. काका तिकडे गेल्यात आत्ताच दमून, हे वपे करून दिले, त्यांची सा पाठ दुखत असत्या काकांची, पण थोडं थोडं त्यांना पण आवडतं करायला, म्हणून मला म्हणले आज चल बिया लावून येऊयाच, आज आज आल्लं लावून येऊयाच. त्यामुळे मग आल्लं घेऊन लावायला आलो. चला आणि हे बघा पामची झाडं तर लावल्यात आणि मध्ये मध्ये फुलांची पण लावल्यात. हे बघा ही वाकले ते झाडं, चांगली लागू झाल्यात झाडं. फक्त कसं होतंय जरा चुकून पाय पडला झाडांमध्ये वाकत्यात झाडं. हे बघा काका आले पाईप घेऊन. आणि सियाच बघा कसं गाणं ऐकत चाललंय. सारे के सारे गामा को लेकर गाते चले. बघा झाले सगळे. चला आता पाणी मारूया.
हे लाव.
नाही आता नाही काय
शेंगा आहेत गे, लाव गे नुसतं फक्त काढून.
कुठल्या भुईमुगाच्या?
हे भिव पाहिजे. हा, बिया आहे ते बियाणं.
हा हा चला.
ते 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 ते.